तर इथे बघा मस्त असे हे पटकन असे तुटणारे आणि तोंडात पटकन असे विरघळणारे आहेत हे Rawaa Papad. तर चला Swad Kitchenमध्ये जाऊन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा. इथे ना एक कप भरून मी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवाच घ्यायचा आहे Rawaa Papad करताना आणि व्यवस्थित आता स्वच्छ आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. बघा तीन दिवस मी सलग याचं पाणी चेंज करत होती आणि आता हा चौथा दिवस आहे. तर आता आपण पापड करायला घेणार आहे. तर वरती बघा असे हे रवेचे काही काही असतात ना ते तरंगलेले असतात, काही घाण असेल ते तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे प्रत्येकी तीन दिवशी. तर आपला रवा छान मस्तपैकी भिजलेला आहे. तर आता आपण याची प्रोसेस करून घेऊया. आणि इथे पाणी छान मस्तपैकी पुन्हा एकदा तापल्यावरती हे आपलं रव्याचं मिश्रण आहे ते ओतायचं आहे याच्यामध्ये आणि असं अलगद हलवायचं आहे. गॅस मीडियम टू लोच ठेवायचं आहे, एकाच दिशेने हलवायचं आहे आणि हे सतत असं आपल्याला हलवत राहायचं आहे. तर याच्यामध्ये पुन्हा एक कप भरून पाणी ओतणार आहे. तर मी तुम्हाला नंतर सांगते की मला किती पाणी लागलं ते. आणि गरम पाणीच ओतायचं आहे, मी गरम पाणी ओतलेलं आहे. तर चला आता मी हे सगळं मिश्रण मिक्स करून घेत आहे. तर या इथे मला टोटल साडेतीन कप पाणी लागलेलं आहे. तर इथे बघा मी प्लास्टिक शीटवरती ना पंख्याखाली एक दिवस सुकवले आणि नंतर तीन ते चार दिवस आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत चांगलं कडक. तर इथे बघा किती मस्त असे फुललेले आहेत पापड. तर बघा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.